कोणते डॉक्टर आंबेडकरांचे वृत्तपत्र नव्हते? पी एस आय दोन हजार बाराचा प्रश्न. हरिजन, मूकनायक, समता, प्रबुद्ध भारत. उत्तर आहे हरिजन. हरिजन वृत्तपत्र महात्मा गांधी यांचे होते. मुक्ता सम मूकनायक, समता, प्रबुद्ध भारत हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे. सत्यशोधक समाजाचे मुखपत्र कोणते? पी एस आय दोन हजार बाराचा प्रश्न. सुधारक, केसरी, दीनबंधू, प्रभाकर. तर उत्तर आहे दीनबंधू. सुरुवात झाली होती एक जानेवारी अठराशे सत्याहत्तर रोजी. संपादक होते कृष्णराव भालेकर पुण्यातून अठराशे सत्याहत्तरला. पुढे अठराशे नव्वद साली नारायण मेघाजी लोखंडे झाले. सत्यशोधक चळवळीचे मुखपत्र होते. यात त्यांनी प्राथमिक शिक्षणाचा आग्रह धरला. खालीलपैकी कोणते वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केले नव्हते? तर मूकनायक, जनता, समता, संदेश. एस टी आय दोन हजार बाराचा प्रश्न आहे. उत्तर आहे चार, संदेश ही नव्हते. संदेश अच्युतराव कोलटकर यांचे आहे, तर बाकीचे वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काढले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या विचारांच्या प्रसारासाठी जनतापत्र या वृत्तपत्राचा वापर केला. एस ओ दोन हजार अकराचा प्रश्न आहे. मूकनायक, सुधारक, वर्त वर्तमान दीपिका, विचारलहरी. तर उत्तर आहे मूकनायक. मूकनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केला. याचा शब्दशः अर्थ अबोल लोकांचा नेता, मुख्यांचा नेता. सुरुवात होती एकतीस जानेवारी एकोणीसशे वीसला शाहू महाराजांच्या मदतीने. अडीच हजाराची मदत केली होती शाहू महाराजांनी. प्रकार होता पाक्षिक. सुरुवातीला संपादक म्हणून स्वतः नाव न देता त्यांचे मित्र भटक भटकर यांचे दिले. त्यांच्यानंतर देवराम नाईक झाले. प्रकाशक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. या वृत्तपत्राच्या शीर्षभागी संत तुकाराम महाराजांची वचने होती. मदत होती अडीच हजार रुपयाची, जी शाहू महाराजांनी केली. मूकनायक हे नियतकालिक यांनी सुरू केले. एस ओ दोन हजार अकराचा प्रश्न आहे. पर्याय आहेत बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, गोपाळ बाबा वलंगकर, धोंडो केशव कर्वे. तर उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॅश डॅश हे सत्यशोधक समाजाचे मुखपत्र होते. एस टी आय दोन हजार अकराचा प्रश्न. दीनबंधू, दीनमित्र, दलित मित्र, दलित बंधू. तर उत्तर आहे एक, दीनबंधू. वत्र वृत्तपत्रे, संपादक आणि इतर माहिती. नवयुग, आचार्य अत्रे हे एक पत्र होतं. लोकयुद्ध, श्रीपाद अमृत डांगे. दुसऱ्या महाविद्यात महाविद्यालयात महायुद्धात इंग्लंडला पाठिंबा देण्यासाठी व युद्ध प्रयत्नात मदत करण्यासाठी हे वृत्तपत्र सुरू केले. इंडिपेंडेंट इंडिया, कॉम्रेड रॉय साप्ताहिक होते. कुराण, भाऊराव पाटील साप्ताहिक. मूकनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संपादक पांडुरंग नंदाराम भटकर. पहिला अंक एकतीस जानेवारी एकोणीसशे वीसला झाला. राष्ट्रमत, सीतारामपंत दामले. एकोणतीस जून एकोणीसशे आठच्या या दिवशी टिळकावर खटला सुरू झाला. त्याच दिवशी त्यांच्या अनुयायांनी मुंबईत हे दैनिक सुरू केले. हंटर, खंडेराव बागल, कोल्हापूर. गुराखी, मुंबई. अरुणोदय, काशीनाथ विष्णू फडके. नेटिव्ह ओपिनियन, म ब नामजोशी.
जागरूक वारा कोठारी, दीनमित्र मुकुंदराव पाटील, महाराष्ट्र गत्य माडखोलकर, राष्ट्रवीर शामराव देसाई, देशसेवा अच्युतराव कोल्हटकर, काळ शिवराव महादेव शिवराज महादेव परांजपे, डेक्कन रयत आप्पासाहेब लठ्ठे, बॉम्बे हेरॉल्ड वर्ष आठ सतराशे एकोणनव्वद मुंबईतील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र, नंतर बॉम्बे गॅझेट असे नामांतरण झाले. बुधवारी प्रकाशित व्हायचे. दर्पण बाळशास्त्री जांभेकर वर्ष अठराशे बत्तीस मराठी भाषेतील महाराष्ट्रातील पहिले वृत्तपत्र. बॉम्बे समाचार वर्ष अठराशे सदोतीस दैनिक होतं. प्रभाकर भाऊ महाजन यांचं वर्ष अठराशे एक्केचाळीस यातून लोकहितवादींची शतपत्रे. ज्ञानोदय वर्ष अठराशे बेचाळीस अमेरिकन ख्रिश्चनर ख्रिश्चन मिशनरींनी हे काढले अहमदनगर येथून. ज्ञानसिंधू साप्ताहिक तात्या छत्रे वर्षे अठराशे बेचाळीस. ज्ञानप्रकाश साप्ताहिक कुत्री रानडे वर्ष अठराशे एकोणपन्नास. इंदुप्रकाश विष्णुशास्त्री पंडित वर्ष अठराशे बासष्ट न्यायमूर्ती नाग चंदावरकर यांनी संपादकीय विभागात काम केले. नेटिव्ह ओपिनियन रावसाहेब मंडलिक वर्ष अठराशे चौसष्ट विश्वनाथ नारायण मंडलिक इंग्रजी वृत्तपत्र होते. जोड्या जुळवा. दीनबंधू बाबा रामचंद्र, सरदार वल्लभभाई पटेल, सेनापती बापट. तिसरं दीनबंधू नीलदर्पण नाटक, बाबा रामचंद्र अयोध्येच्या शेतकऱ्याचा लढा, सरदार वल्लभभाई पटेल बारडोली सत्याग्रह, सेनापती बापट मुळशी सत्याग्रह. कंबाईन्सी दोन हजार अकराचा प्रश्न आहे, उत्तरासहित सांगितला. दीनबंधू मित्र नीलदर्पण नाटक नील शेती नीलची शेती करणाऱ्या शेतकऱ्यांची व्यथा सांगणारे आहे. बाबा रामचंद्र अयोध्येच्या शेतकऱ्याचा लढा, उत्तर प्रदेशातील शेतकऱ्यांची कैवारी. सरदार वल्लभभाई पटेल बारडोली सत्याग्रह शेतकऱ्यांच्या करविषयक लढा. सेनापती बापट मुळशी सत्याग्रह धरणाविषयी लढा. राष्ट्रीय मिल मजदूर संघाची मुंबईमध्ये स्थापना कोणी केली? कंबाईन्सी दोन हजार अठराचा प्रश्न. B R Ambedkar, S M Joshi, N M Joshi, Datta Samant. उत्तर रद्द. पुढील नियतकालिका नियतकालिके कोणी सुरू केली? विद्यार्थी काँग्रेस, साधना. पर्याय उत्तर आहे आचार्य अत्रे, रामानंद तीर्थ, हिरवे गुरुजी, साने गुरुजी. तर उत्तर आहे साने गुरुजी. साने गुरुजींनी एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये विद्यार्थी नियतकालिका सुरुवात केली. जोड्या जुळवा. कीचक वध उत्तर आहे कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर. स्वदेशी उत्तर आहे गणेश बल्लाळ फणस फणसळकर. वन वंगभंग उत्तर आहे वासुदेव पुरुषोत्तम साठे. भीमराव उत्तर आहे लक्ष्मण नारायण जोशी. कंबाईन दोन हजार बी ए दोन हजार अठरा.